मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, एक खेळाडू जो टेनिस सोडायचा विचार करत होता तोच आज पुन्हा एकदा कोर्टवर उभा आहे आणि फक्त उभाच नाहीये तर ग्रँड स्लॅम फायनल गाठायचं स्वप्नसुद्धा पाहतोय. आहे की नाही अमेझिंग अचीवमेंट? पण हा खेळाडू नक्की कोण आहे? कोणीही असो, पण या सगळ्याचा प्रवास मात्र जबरदस्त असणार आहे हे नक्की. आणि या व्हिडिओमधून आपण तेच पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
ही आहे दिल्लीच्या युकी भांबरीची गोष्ट.
त्याच्या संघर्षाची, पडझडीची आणि पुन्हा एकदा उभं राहण्याची कहाणी. युकी भांबरीचं नाव प्रथम अख्ख्या देशभरात गाजलं दोन हजार नऊमध्ये, जेव्हा त्यानं ऑस्ट्रेलियन ओपनचं ज्युनियर विजेतेपद जिंकलं. एक सोळा सतरा वर्षाचा मुलगा आणि त्याच्या हातात ग्रँड स्लॅम ट्रॉफी. भारतीय लोकांसाठी ही गोष्ट खूप नवीन होती. त्यावेळी देशभरात त्याचं कौतुक झालं. लोकांना वाटलं हा युवा खेळाडू पुढे जाऊन भारताला टेनिसमध्ये जगभरातलं यश देणार. त्या जिंकलेल्या ट्रॉफीनं त्याला ज्युनियर वर्ल्ड नंबर वन बनवलं आणि त्याच्यावर पडलं प्रचंड अपेक्षांचं ओझं. पण मित्रांनो, ज्युनियरमधून प्रोफेशनल टेनिसकडे जाणं एवढं सोपं नव्हतं. ए टी पी टूरवर जगातले मोजके पण सर्वोत्तम खेळाडू असतात आणि तिथं स्वतःला सिद्ध करणं म्हणजे प्रचंड मेहनत, मानसिक ताकद आणि शरीराचा स्टॅमिना या गोष्टींची गरज असते. युकीनं हे सगळं मिळवण्यासाठी अपेक्षित होती ती सगळी मेहनत केली. भारतासाठी डेव्हिस कप खेळला, चॅलेंजर टायटल्स जिंकलं. पुढे दोन हजार अठरामध्ये तो जागतिक रँकिंगमध्ये त्र्याऐंशीव्या स्थानावर पोहोचला. हा क्षण त्याच्यासाठी खूप मोठा क्षण होता, कारण शंभरच्या आतला खेळाडू म्हणजे थेट ग्रँड स्लॅम मुख्य ड्रॉमध्ये खेळण्याची संधी. लोकांनी परत एकदा म्हटलं, युकीचं करिअर आता फायनली टेक ऑफ करणार. पण इथून पुढे नशिबानं मात्र त्याला हवी तशी साथ दिली नाही. सततच्या गुडघ्याच्या दुखापतीनं त्याचा खेळ ढासळला आणि सारख्या सारख्या होणाऱ्या इंजुरीजमुळे त्याला स्पर्धा सोडाव्या लागल्या. ऑपरेशन, रिहॅब्स, थेरपी सर्व काही करूनही दुखणं कमी होण्याचं नाव घेत नव्हतं. महिन्यान महिने तो कोर्टपासून दूर होता. तो स्वतःला म्हणतो, त्या दिवसात मी खूप विचार केला, आता टेनिस सोडावं का? शरीर साथ देत नव्हतं, मन खचत होतं. एकेकाळी देशाच्या आशा ज्या खेळाडूवर होत्या तोच खेळाडू इतका निराश झाला होता की कदाचित टेनिस कायमचं सोडून देईन असं वाटत होतं. पण इथंच युकीनं वेगळा विचार केला. त्याने ठरवलं, सिंगल्स कठीण जातंय पण डबल्समध्ये माझ्याकडे अजूनही संधी आहे. आणि इथून सुरू झाला नवीन प्रवास. त्याला परफेक्ट साथीदार सुद्धा मिळाला, न्यूझीलंडचा मायकल विनस. विनसकडे ताकद होती, पॉवर होती. युकीकडे बेसलाईनवरचा स्थिर खेळ, सहनशक्ती आणि लांब रॅलीत टिकून राहण्याची ताकद होती. युकी हसून सांगतो, तो पॉईंट संपवतो, मी पॉईंट तयार करतो. या दोघांची जोडी नेटवर अक्षरशः रंगू लागली. US Open दोन हजार पंचवीसमध्ये या जोडीनं अप्रतिम कामगिरी केली.
चौथ्या सीसेड जोडीला हरवलं. अनुभवी राजीव राम आणि निकोला मॅक्टी सारख्या जोडीला पराभूत केलं आणि थेट सेमीफायनलमध्ये पोहोचले. सेमीफायनलमध्ये तर ते फायनलच्या अगदी जवळ आले होते. एक सेट आणि एक ब्रेक आघाडीवर होते, पण तिथूनच ब्रिटिश जोडी सॅलिसबरी स्कुप्स्कीने अनुभवाच्या जोरावर सामना पलटी केला. हो, थोडं हुकलं खरं, पण युकीसाठी हा एक टप्पा ऐतिहासिकच होता, कारण त्याच्या पुनरागमनाचा खरा पुरावा आता त्याने दिला होता. युकी म्हणतो, दोन सेटपर्यंत आम्ही चांगलं खेळलो, पण मोठ्या क्षणी भावना नियंत्रणात ठेवणं, अनुभव वापरणं हे आम्हाला अजून शिकायचं आहे. या प्रवासात युकीला कुटुंबियांचा आणि त्याच्या जुन्या कोच आदित्य सचदेवाचा मोठा आधार मिळाला. दुखापतीनंतर जेव्हा तो परत यायच्या तयारीत होता, तेव्हा त्यानं सचदेवाकडे परतण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय त्याला स्थिरता देणारा ठरला. त्याचं कुटुंबीयही टेनिसप्रेमी आहे. बहिणी, चुलत भावंड सगळे टेनिस खेळाडू आहेत, त्यामुळे ते त्याला प्रामाणिक फीडबॅक सुद्धा देतात. युकी मान्य करतो की जिंकताना ते आनंद साजरा करतात, पण हरताना खरं बोलतात आणि हीच माझी खरी ताकद आहे. आता युकीचं फोकस आहे दोन हजार सव्वीसमध्ये भारतीयांसाठी दोन डेव्हिस कप टाय, आशियाई खेळ आणि अर्थातच ग्रँड स्लॅम फायनल गाठायची संधी मिळणार आहे. त्याचं म्हणणं आहे, मला अजून बरंच शिकायचं आहे, पण मी योग्य दिशेने चाललोय. आता फक्त मोठ्या क्षणी स्वतःवर नियंत्रण ठेवायचं आहे. दोन हजार नऊला ज्युनियर ग्रँड स्लॅम जिंकणारा मुलगा, दोन हजार अठराला टॉप शंभरमध्ये गेलेला खेळाडू, दुखापतीमुळे जवळजवळ टेनिस सोडणारच होता, पण आज तो पुन्हा एकदा कोर्टवर उभा आहे, पुन्हा लढतोय आणि पुन्हा भारताला अभिमान वाटेल असं यश गाठण्याच्या तयारीत आहे. युकी भांबरीची ही कहाणी आपल्याला शिकवते की जीवनात संकटं आली तरी तो शेवट नसतो. कधी कधी आपल्याला दिशा बदलावी लागते, पण स्वप्न सोडायची नसतात. तुम्हाला या व्हिडिओतून काय संदेश मिळाले ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच क्रीडा अपडेटसाठी AGC SPORTS या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.